नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. आम्ही चाललो आता माझ्या मम्मीच्या घरी. जरा मम्मीची तब्येत बरी नव्हती आणि पप्पांना पण जरा बरं नव्हतं, तर म्हटलं गाठ घेऊन यावं म्हणून निघालो आहे. तर इथं संसरमध्ये थांबलो, जगदंबा स्वीट्स पाशा. म्हणलं थोडंसं खायला न्यावं, नाही लहान मुलं कोण पण मम्मी पप्पांना थोडंसं म्हटलं न्यावं काहीतरी म्हणून थांबलो होतं. मग घेतलं थोडंफार खायला आणि तोपर्यंत पोरांचा पण झाला कालवा चालू. मग पोरांना पण थोडंसं घेतलं. मग तिथं आईस्क्रीम वगैरे त्यांना खायचं होतं. मग मग तिथं काही भेटत नव्हतं. मग हे तिकडं तिकडं मी बघितलं पण काय भेटलं नाही. मग त्यांना पण बघायला लावलं पण नव्हतं म्हटले ते, कारण त्यांना कोर्नॅटो कोण खायचा होता आणि मुलांना डब्यातली पण नाही भेटलं. आणि इथं म्हटलं हो मला किंडर जॉय घे, जाम घे. जाम इतकं आंबट असते, खात नाहीत मुलं. चपाती लावून मग लोकं म्हणतात चांगलं लागतं, पोरं खातात, पण नाहीत खात. आमची तर पोरं खात नाहीत. मग मी तर काय तिथं घेतलंच नाही त्यांना ते जाम वगैरे. त्यांना म्हणलं थांबा जरा, मी दुसरं काहीतरी बघते आणि दुसरं घेते तुम्हाला काहीतरी, म्हणून मग थांबले. तोपर्यंत यांनी एक समोसा खाल्ला. मला नाही आवडत समोसा. मग त्यांनी खातला खाल्ला तोपर्यंत समोसा. मग मी सामान घेतलं. मग ह्यांना म्हणलं द्या पैसे पटकन, आपलं देऊ द्या मग जायला पटकन. निघालं. मग त्यांना म्हटलं द्या पैसे. दोनशे अडीचशे रुपये झाले असतील म्हटलं द्या. मग घेतले पैसे दिले आणि म्हणलं आता जावं पटकन. नंतर पोरं लागले ओरडायला, आम्हाला आईस्क्रीम पाहिजे ना, आईस्क्रीम पाहिजे. इथं कालवा करत होते मरणाचे, म्हणून म्हटलं जाते मी ना आणते. मग इकडं चालले आईस्क्रीम घ्यायला. दुसरा स्वीट होम होता इथं, म्हटलं तिथून घेऊन यावं, अमोलचं आहे. ही पोरगी आली लगी महागं. इथं गाड्या वगैरे चालतात फिरतात, तर म्हणलं नको येऊ, तरी पण आली ती. मग आले इकडं. त्यांना मग आहे का हो आईस्क्रीम, ते म्हटले आहे. मग थांबले तिथंच. म्हटलं पुढं जायचं नाही आता, घ्यावं इथंच इकडं तिकडं बघण्यापेक्षा. ह्यांनी नवीनच टाकले, त्यांचं इकडलं गेलं रस्त्याच्या कामात, मग त्यांनी इकडं नवीन टाकलं होतं. तर मग तिथं घेतलं आम्ही स्वीटमध्ये कॉर्नेटो कोण घेतले. ते दादा लाजत होते, म्हणले असे ही व्हिडिओ काढते, पण म्हटलं थोडासा ब्लॉग इकडला तिकडला बनवला तर बरं वाटतं, सारखं घरचं घरचं असण्यापेक्षा. म्हणून मग घेतले चार कॉर्नेटो घेतले, एक डब्यातलं घेतलं. आणि मग म्हटलं ते पण अमोलचं नाही सापडलं मला. कॉर्नेटो अमोलचं आवडतं पण नाही सापडला कोण अमोलचा. मग हे होतं दुसऱ्या कंपनीचं. मग आता असू दे, वेळेला केळ आणि अनाचं सीताफळ असतं ना, तसं मग घेतलं आणि निघालो. हातात पण बसत नाही. ही मग पुरकी पण घेणार नाही काय गारायला, त्यामुळे तिने पण काय घेतलं नाही. मग निघालं, म्हटलं देवा पैसे आपलं पटकन जावं.
एकतर अंधार व्हायला लागला होता. मम्मी वाट बघत होती कधी येते आणि कधी नाही. ते बाबा पण बघतात बघा ना <laughs> व्हिडिओमध्ये. म्हणलं जा आता, पोरगं थांबलं होतं तिथं, म्हणलं परत ओरडल पोरगं, म्हणून पटकन हे निघाले. इथं गाड्या थांबल्यात ते पण बघतात बाकी गाडी आली. काय त्याला म्हणतात, ऊस तोड्याचे कामगार बसले होते तिथं, काहीतरी खायला गेला ते पण थांबले होते. इथं हे बसलेत, मग पोरगं बसलं होतं. मग आले आईस्क्रीम घेऊन पटकन, म्हटलं थोडंसं खावं आणि नंतर जावं. दुपारी पण मी जेवण केलं नव्हतं, मग घेतले आईस्क्रीमच. हे बघा दिले यांच्याकडं. आणि मुलगा म्हटला घे मला अजून पाहिजे, मला हे कोण नको, मला डब्यातलं पाहिजे. मग परत त्याला डब्यातलं आणायला नको म्हणतं बाग आता ते कसं. आणि संध्याकाळी खूप उशीर झाला पोचायला, तर काय व्हिडिओ काढायला झालं नाही.
लय पोरांचा वैताग.
मग सकाळचा स्वयंपाक करताना थोडंसं काढायला म्हणलं, मग काढावं म्हटलं. पटकन स्वयंपाक आवरला आणि निघालो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझं माहेर.